भाऊचा जोश जल्लोष! भाऊचा जोश जल्लोष! धन्यवाद. त्या मॉर्निंग वॉकर्स परिवारातले सदस्य श्री अशोक आटक यांचा वाढदिवस आहे. 36 वर्ष नोकरी केलेली आहे आणि 36 वर्षाच्या नोकरीत 2018 साली ते निवृत्त झाले. 2018 साली ते निवृत्त झाले आणि त्यानंतर आता निवृत्तीचं जीवन अगदी आरामात जगतायत आणि त्यांना ज्या काही इच्छा असतील त्या परिपूर्ण त्या परमेश्वराने करावं एवढी मी त्या परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि आपल्या मॉर्निंग वॉकर्स परिवारातर्फे तुमचं हार्दिक अभिनंदन आणि तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
आनंद वाटला, कारण पहिलाच कार्यक्रम आहे मी अटेंड करते. तर ग्रुपवर, मोबाईलवर बघत होते की सगळ्यांचे व्हिडिओज, कार्यक्रम, नंतर नाश्ता आणि बरं वाटलं. आणि मी डोळ्याच्या ऑपरेशनमुळे मी येऊ शकले नाही. जानेवारीपासूनच मी ग्रुपमध्ये सामील झालेली आहे. 26 जानेवारीचा कार्यक्रम पाहिला आणि मी इथे जुनी आहे, म्हणजे मॉर्निंग वॉकमध्ये बरीच म्हणजे 7-8 वर्ष मी. शरद शतम. धन्यवाद.
वाढदिवस होता म्हणून त्यांनी सांगायचं म्हटल्यानंतर ते सरिता मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या जुने सभासद आहेत ते आणि त्याच्यानंतर त्यांच्या शारीरिक हो आरोग्य लाभो, आयुष्य आरोग्य आणि निरोगी राहोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर जरा डोळ्या जोरात टाळ्या तर होऊ द्या, परत सांगतो वेळी. आता आपला दोन शब्दामध्ये आताच आम्हाला सहयोग लाभो, कारण कधी कधी काय होतं.
कविता लिहिली. प्रत्येक वेळी आपण सगळं वाढदिवसाबद्दल गुणगान वगैरे करतो, पण ही एक अशी आणि पुन्हा पुन्हा लिहू, दीर्घायुष्य भव हाच हा मंत्र ह्या पेनाने लिहू आणि त्यांना आम्ही सगळेजण दीर्घायुष्य देऊ.
सर्व बंधू भगिनींना माझा नमस्कार. हां, आणि आज तुम्ही खास माझ्या मिस्टरांच्या बर्थडेसाठी आलात, वेळात वेळ काढून आपला अमूल्य वेळ देऊन आलात, त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच आमच्या सदैव आपल्या पाठीशी तुम्ही राहाल आणि राहतात, त्याच्याबद्दल काही शंकाच नाही. तर मला विशेष एक सांगायचं म्हणजे एकदम ब्रेन स्ट्रोकच दाखवला. मी पण थोडीशी घाबरून गेले, कारण मुलीचं लग्न व्हायचं होतं, मुलाचं शिक्षण चालू होतं. त्याच्यानंतर डॉक्टरांनी पण मला सांगितलं की तुम्ही त्यांच्या ग्रुप सोबत घेऊन यायचे. हळूहळू राजांनी मला सांगितलं तुम्ही पण या आमच्यामध्ये. म्हटलं ठीक आहे. तर या जसं ते ग्रुपमध्ये पुन्हा जॉईन झाले तेव्हा त्यांची तब्येतीमध्ये खूप फरक पडला. हे अगदी आवर्जून सांगायला पाहिजे.
आणि डॉक्टरांनी पण सांगितलं होतं की तुम्ही त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये त्यांना सोडत जा, भले तुम्ही थांबू नका, तुम्ही घरी जा, पण त्यांना त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये समवयस्कांमध्ये जाऊ दे. म्हटलं मी पण आहे ना त्यांच्यामध्ये जायला. आणि त्या जगुदादांनी खूप त्यांचा मोठा वाटा आहे. आज ते आपल्यामध्ये उपस्थित नाही आहेत, पण त्यांचा आशीर्वाद नेहमीच असतो, त्यांच्या शुभेच्छा पण आलेल्या आहेत. आणि त्यांनी पण सांगितलं मला, आटक मॅडम तुम्ही तर वेळ काढा आणि त्यांना घेऊन या, त्यांची तब्येत सुधारली पाहिजे हे महत्त्वाचं, बाकी सगळी कामं नंतर. मला पण पटलं ते बरोबर आहे. आणि एक मोठ्या भावाच्या नात्याने त्यांनी सांगितलं आणि मी ते माझी सूचना त्यांची मान्य केली आणि त्याच्यामुळे खूप फरक पडला, तब्येतीमध्ये खूप फरक पडला. त्यासाठी मॉर्निंग वॉकर ग्रुपचे सगळ्या बंधू भगिनींचे खूप शतशः आभार. आणि आम्हाला जसं जमेल, आता मध्यंतरी मला मुलीच्या डिलिव्हरीमुळे यायला मिळत नव्हतं, आता काही ती तिच्या घरी गेलेली आहे, कालच आली आहे. जसं जसं मला जमणार तसं तसं मी येणार आणि मी येते आणि मला खूप आवड आहे आणि बहिणीच आहोत आपण, काही कोणी परके नाही आहोत. आणि असाच आपला मॉर्निंग वॉकर्सचा ग्रुप अजून मोठा होऊ दे, अजून वाढू दे, आपले प्रोग्राम वाढू दे, आपले फंक्शन वाढू दे, सगळ्यांचे बर्थडे सेलिब्रेट होऊ दे आणि आपण खूप मजा मजा करूया. एक विशेष सांगायचं राहिलं, आपल्या आहेत म्हटलं, सुखाला दुखाला सगळ्याला म्हटलं हजर होणार मला खात्री आहे म्हटलं. हे सगळे माझे भाऊ बहिणीच आहेत म्हटलं, बंधू भगिनीच आहेत आमचे. हे एक विशेष आहे. आणि त्याला आपला फंक्शन एवढा आवडलं ना, तर आवर्जून माझं स्टेटस बघतो आणि रोज त्याचं काही नाही काही काही नाही काय मला कमेंट असतात.
भरपूर परिवाराला होतो आणि मला वाटतं हे आपले अचिव्हमेंट आहे, कारण एक दोन नाही भरपूर जणांनी सांगितलं की ह्या परिवारात आल्याच्या नंतर त्यांना जी मानसिक तणाव होता, शारीरिक त्रास होता, त्याच्यातून खरंच त्यांना रिलीफ मिळालेला आहे. आणि हे आपल्या ग्रुपची एक खासियत आहे की इथे येऊन भरपूर जणांमध्ये फरक जाणवलेला आहे. आणि मी नेहमीच म्हणतो, पहिलं उदाहरण म्हणजे आमचे रिसबूड साहेब, कारण मी त्यांना पहिलं पाहिलं होतं आणि आता खूप फरक आहे म्हणजे त्यांच्यामध्ये. आणि मला फॉरेन
म्हणजे चार ओळी सुचलं तर खूप काही आहे, पण देवाबद्दल लिहायला तेवढी माझी ऐपत नाही. वडिलांपेक्षा श्रीमंत माणूस या जगात नाही. मागेल ती वस्तू हातात मुलांना आणून दिली. रिकामा खिसा असला तरी लाडक्या लेकीला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपली. निरोप देताना डोळे त्यांचे पाणावले तरी वडिलांपेक्षा श्रीमंत माणूस या जगात नाही. माझ्या बाबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
नातेवाईकाची गरज नाही, हे तुमचे सर्व नातेवाईक आहे आणि सर्व काही तुमचं सर्वस्व आहे. तुम्ही या ग्रुपमध्ये खूप सुधारणा आणि तुम्हाला खूप मदत होणार आहे असे त्याचे त्यांनी उद्गार काढले. बस एवढ्या बोलून माझी दोन
आता एक ज्वलंत उदाहरण दिलं की त्यांचा भाचा बोललाय की तुम्हाला कुठल्याही नातेवाईकांची गरज नाही, हे सगळे जे आहेत ते तुमचे नातेवाईक आहेत आणि असेच आपण एकमेकांच्या सहकार्यात राहूया, प्रत्येकाची सुखदुःख प्रत्येकाने वाटून घेऊया, असं मला निदान या निमित्ताने तरी बोलावंसं वाटतं.
अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, इकडं तिकडं नाचून नाचून धिंगाणा घालायचा. अरे भाऊंच्या घालायचा. वर्षभर असं लावून वाट बघती या दिवसाचा, वर्षभर असं लावून वाट बघती या दिवसाचा. अरे बर्थडे आहे भावाचा आणि जलस साऱ्या गावाचा.